नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आता आपण आहोत पनवेलमध्ये आणि तुम्हाला माहिती आहे, पनवेल आता ना रिअल इस्टेटच्या दृष्टीने ना हॉटस्पॉट बनतोय. कारण पनवेल आता अशा ठिकाणी आहे ना की तुम्हाला मुंबई गोवा हायवेने जरी कोकणात जायचं आहे, गोवाला जायचं आहे, तरी तुम्हाला पनवेलवरून जायचं आहे. तुम्हाला पुण्याला जायचं आहे तर आपल्या मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे किंवा NH 4ने तुम्ही पुणा, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नागपूरपर्यंत जाऊ शकता. आणि त्याच्याशिवाय जर तुम्हाला मुंबईत जायचं आहे तरी आपण अटल सेतूने मुंबईला जाऊ शकतो. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला तर माहिती आहे, अलिबाग आणि विरार हा एक नवीन कॉरिडॉर बनतोय. त्याच्यामुळे होणार काय की विरारची जी माणसं आहेत तर त्यांना इकडे अलिबाग साईडला किंवा कोकणात जायचं आहे, त्यांना मुंबईत जायची गरज नाही. ते या कॉरिडॉरने वाया पनवेल ते अलिबाग किंवा कोकणात जाऊ शकतात. तर अशा या सेंटर पॉईंटला असलेलं आपलं हे पनवेल आणि याच पनवेलमध्ये आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे 20 लाखात घर. याच्यामध्ये ना 1 RK, 1 BHK, 2 BHK, 3 BHK असे मल्टिपल ऑप्शन्स अवेलेबल आहेत. काही 1 BHK, काही 2 BHK हे रेडी टू मूव्ह आहेत, काही आहेत ते अंडर कन्स्ट्रक्शन आहेत पण पोझिशन एकदम नियर बाय आहे आणि काहींचं पोझिशन ना थोडं दूरवर आहे. तर अशा या प्रोजेक्टमध्ये आपण आज आलो आहोत. आपला हा जो प्रोजेक्ट आहे ना, हा आपला मुंबई पुणे एक्सप्रेसवे हायवे टच असा प्रोजेक्ट आहे आणि एकदम समोरच आहे. तुम्ही तो स्क्रीनवरती पण बघू शकता. तर या आता आपण बघून घेऊया की आपल्या या प्रोजेक्टमध्ये वेगवेगळे 1 BHK, 2 BHK, 1 RK याच्यामध्ये काय काय ऑप्शन्स आहेत. तर आता आपण जाणार आहोत फेज 1 आणि फेज 2मध्ये. सो जसं तुम्हाला म्हटलं, ही जी बिल्डिंग आहे ही पूर्णच्या पूर्ण रेडी आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला रेडी टू मूव्ह फ्लॅट पण भेटणार आहे. ते समोरच बघा, या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन पण जोरातच चालू आहे आणि या बिल्डिंगमध्ये पण बघा, जवळजवळ चौथा मजल्याचं काम झालेलं आहे, पाचवा स्लॅब पडलेला आहे आणि तिकडे पण अजून एक बिल्डिंग रेडी होते. तर आता या बिल्डिंगमध्ये एक ready to move flat ready आहे. तर आता आपण तो बघायला जाऊया आणि त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की कोणत्या प्रकारची कन्स्ट्रक्शन क्वालिटी आहे, काय काय फॅसिलिटीज मिळणार आहेत त्या आणि एकदम बजेट असे फ्लॅट आहेत. तर या. सो बघा, आता आपण आलो होतो एका 1 BHK ready to move फ्लॅटमध्ये आणि याला बघा ना, एक सुंदरशी टेरेस पण आहे आणि टेरेसला व्ह्यू तर बघा, आपला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे तो तुम्ही समोर बघू शकता आणि समोरच बघा मोठमोठे प्रोजेक्ट पण आहेत इंडिया बुल्सचे. सो ते जरा जास्त एक्सपेन्सिव्ह असतात आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, इथे तुम्हाला रेडी टू मूव्ह फ्लॅट पण मिळणार आहेत, त्याच्याशिवाय अंडर कन्स्ट्रक्शन. समोरची बिल्डिंगमध्ये पण बघा जोरात काम चालू आहे आता. सो तिकडे जर तुम्ही बुक करायला गेला तर तिकडे तुम्हाला थोडं स्वस्तामध्ये पण मिळून जाईल. बघा, अतिशय छान असा प्रोजेक्ट आहे आणि याचं कॉस्टिंग पण ना एकदम आपल्या बजेटमध्ये आहे. आणि जर तुम्हाला हा घ्यायचा आहे तर याची जी प्राइसिंग आहे ना ही 20 लॅक्सपासून सुरू होते. जर तुम्ही इथे विकत घ्यायला आला तर तुम्हाला 11,000 ते 51,000 रुपये या अनुषंगाने तुम्हाला टोकन द्यायचं आहे आणि तुम्हाला 10% अमाऊंट याचं डाऊन पेमेंट म्हणून करायची आहे आणि 90%पर्यंत तुमचं लोन होऊ शकतं. म्हणजे बघा, एकदम फार कमी किमतीमध्ये तुम्ही हा तुमचा फ्लॅट बुक करू शकता आणि तुम्ही इथे राहायला पण येऊ शकता. जर तुम्ही रेडी टू मूव्ह फ्लॅट घेताय, अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅट आहे, त्याचं पण काम जोरात चालू आहे, तर पोझिशन तुम्हाला लवकर मिळून जाईल. तर या परत एकदा तुम्ही फ्लॅट बघून घ्या आपला. म्हणजे बघा, छान असा हॉल आहे. हॉलच्या समोरच आता तुम्ही बाल्कनीमध्येच होतात, तर बाल्कनी पण होती, बेडरूम पण आहे इकडे, छानपैकी किचन आहे. किचनमध्ये पण एकदम हवेशीर आहे आणि त्याच्याशिवाय वॉशरूम तर दिलेलाच आहे आणि छान अशी टेरेस पण आहे. सो काही काही फ्लॅटना टेरेस आहे, काही काही फ्लॅटना नाही आहे. काही काही फ्लॅट आहेत ते 2 BHK आहेत, काही काही फ्लॅट आहेत 3 BHK आहेत. सो कोणाला अजूनच बजेटमध्ये हवं असेल तर 1 RK flat पण अवेलेबल आहे. सो बघा, हा अजून एक रेडी टू मूव्ह फ्लॅट आहे. सो हा आपला हॉल आहे आणि हॉलच्या समोरच मस्तपैकी बाल्कनी दिलेली आहे. हे बघा, सुंदर अशी बाल्कनी. आणि जसं तुम्हाला म्हटलं, आपला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे समोरच आहे. त्याच्याशिवाय याला NH 4चा पण एक्सेस आहे, म्हणजे आपला मुंबई पुणे ओल्ड हायवेचा. डीमार्ट आणि रिलायन्स स्मार्ट पण तुम्हाला पळस्पे फाट्याला मिळून जातं. ओके, बघा, इथे वॉशरूम दिलेला आहे आणि त्याच्याशिवाय हा इकडे आहे तो आपला बेडरूम. सो असा हा म्हणजे वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला फ्लॅट मिळून जातात. तर हा टेरेस फ्लॅट नव्हता, याच्या आधीचा होता तो तो टेरेस फ्लॅट होता. पण बऱ्याच फ्लॅटमधून तुम्हाला असा मस्त छान व्ह्यू पण दिसतोय, बघा ना. आणि त्याच्याशिवाय एक्सेस पण खूप छान आहे, म्हणजे तुम्हाला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचा पण एक्सेस मिळणार आहे. आणि समोरच जिथे गेट आहे ना, त्या गेटच्या समोरच बघा, जी जागा एम्प्टी ठेवलेली आहे, तर ती सर्व्हिस रोडसाठी ठेवलेली आहे. आणि त्याच्याशिवाय तुम्ही NH 4वरून पण इथे येऊ शकता. तो तुम्ही बघताय की पनवेल आज एक रिअल इस्टेटचा हॉटस्पॉट बनलेला आहे. अशा या पनवेलपासून हार्डली काही मिनिटावरतील आपल्या या विस्तारा वर्ल्ड प्रोजेक्टला तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला हा प्रोजेक्ट आवडला तर तुम्ही तुमच्या स्वप्नातलं घर इथे नक्कीच बुक करू शकता. तुम्हाला उद्या कोकणात जायचं आहे किंवा पुणा, सातारा, कोल्हापूरला जायचं आहे किंवा मुंबईला जायचं आहे, सो कुठेही तुम्हाला जायचं असेल तरी वेल कनेक्टेड असलेला आपला हा विस्तारा वर्ल्ड प्रोजेक्ट आहे. सो अशा या विस्तारा वर्ल्ड प्रोजेक्टला तुम्ही नक्की व्हिजिट करा. समोर बघू शकता, या बिल्डिंगमध्ये ready to move flat available आहेत. ही फेज 2 आहे. याच्यामध्ये पण कन्स्ट्रक्शन एकदम जोरात चालू आहे आणि बऱ्यापैकी इन्व्हेंटरी अवेलेबल आहे. आणि समोरच बघा, फेज 3 पण आहे, तर इथे पण काम चालू झालेलं आहे ऑलरेडी. आणि त्याच्याशिवाय इथे मध्ये तुम्हाला बऱ्याचशा ॲम्युनिटीज पण मिळणार आहेत, म्हणजे गार्डन मिळेल, ओके, छान असं मंदिर मिळणार आहे आणि खूप मोठा असा प्रोजेक्ट आहे. एक फेज पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे, फेज 2 पण लवकरच कंप्लीट होईल आणि फेज 3 पण काम जोरात आहे. आपल्या डेव्हलपरने नेहमीच रेरा टाईमलाईनच्या आधीच पझेशन दिलेलं आहे. त्यामुळेच तुम्हाला विस्तारा वर्ल्ड प्रोजेक्टमध्ये टाईमली डिलिव्हरी मिळणार आहे. त्यामुळेच तुम्ही इथे रेडी टू मूव्ह आणि अंडर कन्स्ट्रक्शन अशा दोन्ही प्रकारच्या फ्लॅटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. असा हा आपला विस्तारा वर्ल्ड प्रोजेक्ट पळस्पे फाट्यापासून 5 मिनिटावरती आहे, तर पनवेल रेल्वे स्टेशनपासून हार्डली 10 मिनिटावरती आहे. आपल्या प्रोजेक्टच्या जवळच reputed schools, college, hospitals available आहेत. तसेच आपला हा विस्तारा world project Mumbai Pune express highway touch असल्यामुळे तुम्ही बघाल तर आजूबाजूला वाधवा, इंडिया बुल्स, हिरानंदानी सारखे मोठमोठे डेव्हलपर कार्यरत आहेत. त्यांनी पण आपले प्रोजेक्ट बनवलेले आहेत. पण आपल्या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे आपला प्रोजेक्ट हा बजेट फ्रेंडली आणि सामान्य नागरिकांच्या खिशाला परवडणार आहे. त्याचमुळे आपल्या या प्रोजेक्टमध्ये 20 लाखापासूनचे फ्लॅट अवेलेबल आहेत. बघा, या प्रोजेक्टची सगळी इन्फॉर्मेशन तर तुम्हाला दिलेली आहे, पण हे समजून घ्या, पनवेलमध्ये जी डेव्हलपमेंट चालली आहे तर ती खूप फास्ट झाली आहे. अटल सेतूचं काम ऑलरेडी कंप्लीट झालेलं आहे. आपला जो नवी मुंबईचा जो एअरपोर्ट आहे तर तो पण काही महिन्यांमध्येच सुरू होणार आहे. विरार अलिबाग कॉरिडॉरचं पण काम जोरात चालू आहे आणि इथूनच आता अजून एक 12 लेनचा पुण्यापर्यंत हायवे पण जाणार आहे. तर अशामुळे डेव्हलपमेंट फास्ट असल्यामुळे इथे रेट पण वाढत आहेत आणि या प्राइसिंगमध्ये जर तुम्हाला पनवेलमध्ये घर घ्यायचं असेल तर तुम्हाला थोडी अर्जन्सी दाखवावी लागेल. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती त्वरित कॉल करा. एक 11 ते 51 हजार तुमची बुकिंग अमाऊंट आहे. तुम्हाला जे पेमेंट करायचं ते 10%च डाऊन पेमेंट आहे. 90% तर तुमचं लोन होतं आहे आणि तुम्हाला 1 RK, 1 BHK, 2 BHK, 3 BHK असे वेगवेगळे ऑप्शन्स अवेलेबल होऊन जातात. तर जर इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.